KDMC आयुक्तांचे बेकायदेशीररित्या सिलेंडर वापरणाऱ्यांवर कारवाईचे आदेश, मात्र अद्याप कारवाई नाही. कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीत खाद्यपदार्थांच्या गाड्या आणि त्यासाठी वापरले जाणारे सिलेंडर हा महत्त्वाचा मुद्दा झाला आहे. कारण अलीकडेच एका चायनीजच्या टपरीत सिलेंडरचा मोठा स्फोट झाला आणि मोठी दुर्घटना घडली आहे. त्यानंतर पुन्हा एका बेकायदेशीररित्या सिलेंडर आणि त्याची सुरक्षितता हे विषय समोर आले आहे. या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी प्रभाग क्षेत्र अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या. मात्र सध्या शहरात फेरफटका मारला असता अधिकाऱ्यांनी आयुक्तांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली असल्याचं दिसून येत आहे.
जे सिलेंडरचा वापर झाल्यामुळे अनधिकृतपणे काही ठिकाणी आपल्याकडे असे घटना समोर आले होते की तिकडे आग लागली, तर त्या ठिकाणी आपण जे माणसं आहेत ओव्हरऑल डेप्यूट करून जे सिलेंडर वापरणारे एजन्सीज आहेत त्यांच्याकडनं आपण त्यांचे पेपर्स तपासून घेतोय की त्यांनी लीगली इलिगलरित्या कसा सिलेंडर घेतला आहे आणि त्या अनुषंगाने त्यांना जे सिलेंडर देणारे एजन्सीज आहेत त्यांचं वर सुद्धा कारवाई करण्याचं एक नियोजन केलं आहे. सोबतच ज्या ठिकाणी आपल्याला सिलेंडर भेटत आहेत आपल्या जो पथक आहे त्यांच्यामार्फत त्या कन्सर्न वेंडरवर सुद्धा आपण कारवाई केली जाते आणि याच्यामध्ये एकदम स्ट्रिक्ट ॲक्शन आपण सर्व सहाय्यक आयुक्तांना याच्यावर घेण्यासाठी सांगितलेलं आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.